Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर चार दुर्गा माता मंदिर येथे प्रभू श्रीराम जन्मभूमी तीर्थ क्षेत्र न्यास अयोध्यावरून आलेल्या पूजित अक्षता कलशाचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात ऐरोली सेक्टर पंधरा अय्यप्पा मंदिर येथे पूजापाठ करून सर्वांनी कलश पूजन करून प्रभू रामचरणी नतमस्तक झाले. प्रमुख अभियान जितेंद्र पारख व त्यांचे सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गा माता मंदिर येथे पूजा करून फटाक्यांच्या आतिषबाजी करत ढोल ताशात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक ऐरोली सेक्टर चार सर्व ई विभाग करत वरदविनायक मंदिरात समाप्ती झाली. ठिकठिकाणी नागरिकांनी पूजा करून सर्वांनी कलश पूजन करून प्रभू रामचरणी नतमस्तक झाले. सर्व हिंदू समाज व कार्यकर्ते यांनी धूमधडाक्यात कलशाचे स्वागत केले. यावेळी मिरवणूकमध्ये लहान मुलांना चॉकलेट्स वाटप करण्यात आले. मंदिरात अभियान प्रमुख जितेंद्र पारख व त्यांचे सहकारी यांनी आरती करून सर्व नागरिकांना कलश दर्शनासाठी ठेवण्यात आले. सर्व हिंदू समाज व कार्यकर्त्यांनी धुमधडाक्यात कलशाचे स्वागत केले. यावेळी अनिल शर्मा, संजय साळुंखे, राहुल पाटील, अजित विश्वकर्मा, पंकज वर्मा, रितेश पाटील, निलेश घाडक, सुहास बांगर, पिंटू अडसुळे, लता पनारिया, भावना अगरवाल, सुप्रिया कोळेकर, ऋतुजा देशमुख, निलेश घाडगे उपस्थित होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज इथे आमची अ, जी कलश यात्रा होती आयप्पा मंदिरमध्ये आम्ही स्टार्ट केलं. तिकडून आम्ही अ, दुर्गा माता मंदिर इथे आमची टीमने सगळ्या जे आमचे अभियान प्रमुख आहे, सहप्रमुख, सगळ्यांनी कार्यक्रम हा चांगल्या रीते पार पाडला. आम्ही स्टार्ट आम्ही दुर्गा माता मंदिर ते आपल्या अ, जनता मार्केटपासून तर ई ग्रुप अ, सगळे ग्रुपमध्ये आम्ही अ, ढोल ताशामध्ये आम्ही इकडे सा मिरवणूक काढली आहे आणि ती मिरवणूक चांगल्या प्रकारे सगळ्या ज लोकांनी एकदम चांगल्या प्रकारे सहभाग घेतला आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी पण खूप मेहनत घेतली. जे आपले सहप्रमुख आहे सगळ्या लोकांनी चांगल्या संख्येने इथं उपस्थित राहिले. आणि आमची पुढची रेषा अशी आहे की की आता जी राजी जे श्रीराम तीर्थ तीर्थ न्यास आहे तो न्यासची आमची जी अ, जे ट्रस्ट आहे त्यांच्यामार्फत आम्ही जे सेवक आहे, आम्ही एक ते पंधरा तारखेपर्यंत आम्ही लो लोकांच्या घरोघरी जाणार आहेत आणि तिथे अक्षदा आम्ही लोकांना आमची जी ट्रस्टचे जे सेवक आहे ते घरोघरी पोहोचणार आहे. सेक्टर चारमध्ये टोटल चार ते साडेचार हजार घर आहेत. आम्ही त्यांना डोर टू डोर सगळ्यांना एक पत्र, निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा, जे राम जन्मभूमी जे अक्षदा आलेले आहेत ते आम्ही त्यांच्या घरो घरोघरी निमंत्रण पत्रिका स्टिकर तिकडे आम्ही देणार आहे सगळ्या लोकांनी.
पूजित केले अक्षर तिलक करतो.
आणि तसेच आम्ही इकडे जनतेला इकडच्या सगळ्या सेक्टर चारमधील सगळ्या रहिवाशांना एक एक म्हणजे चांगले आव्हान करतोय की आम्ही इकडे जे कलश जे द दर्शन इथे वरदविनायक मंदिर आहे जे सेक्टर चारचं आपलं, तिथे कलशचं आगमन झालेलं आहे, प्रस्थापित झालेलं आहे.
आव्हान. मंदिरामध्ये दर्शन
तर सगळ्या लोकांनी इथे दर्शनासाठी स लोकांनी इथे यावे आणि हे राम जन्मभूमीचं अक्षदा आलेले आहे, तिकडून आलेले आहेत, त्याच्या या लोकांनी सहभाग घ्यावा.
सर्वता सगळ्यांना जय श्रीराम. माझा पहिल्यांदाच बोलायची वेळ आहे. तर आजचा जो प्रोग्राम झाला, दुर्गामाता मंदिरापासून आपण सुरुवात केलेली कलश यात्रेला, तर दुर्गामाता मंदिरापासून आपण जनता मार्केट हा मार्गाने आपण वरदविनायक मंदिरामध्ये आलो. तसंच ऐरोली सेक्टर चार मधून लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे सगळीकडे भगवं वातावरण झालं, सगळीकडे सगळ्यांना माहिती झालं. ज्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकत नव्हतो त्यांनी पण भरपूर चांगला सहभाग घेतला आणि सगळेच कार्यकर्ते झाले, त्यांनी पण खूप चांगला म्हणजे मेहनत घेतली, त्यामुळे कार्यक्रम एकदम खूप चांगला झाला. त्याच्यानंतर आता आपलं बावीस तारखेला जे प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची, त्याच्यामध्ये ऐरोलीमध्ये आपण काय करू शकतो असा आमच्या कार्यकर्त्यांनी विचार केला आणि एक विचार असा झालेला आहे की सगळ्यांनी ऐरोलीमध्ये सेक्टर चारमध्ये दिवाळी साजरी झाली पाहिजे. तर आपली ही पहिलीच दिवाळी आहे पाचशे वर्षानंतरची, तर खूप जोरात धूमधडाक्यात आणि खूप अशी की जसे चौदा वर्षानंतर श्रीराम वनवास बघून आल्यानंतर जशी झाली, त्याच्यानंतर ही आपली पहिली दिवाळी असणार की ती एकदम धूमधडाक्यात करायची आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा सहभाग असणार आहे याच्यासाठी. तर तुम्ही सगळ्यांनी पण मेहनत घ्या. दर्शनासाठी इथे वरदविनायक मंदिरामध्ये कलश आणलेला आहे, त्या कलशसाठी दर्शनाला सगळ्यांनी या आणि दर्शन घ्यायचं आहे, कारण की आपलं हे भाग्य आहे की आपल्या समोर हे सगळं काय होतंय, आपण याचं एक हे असणार आहे भाग आहोत.
दर्शनाला
जय श्रीराम.
जय श्रीराम. आता आपण सर्वांना माहिती आहे की बावीस जानेवारीला श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या इथे आपलं राम जन्मभूमी अयोध्यामध्ये रामलल्लाचे प्राण प्रतिष्ठा होणार आहे. त्याकरता आपण बरेच समाजातले संघटना जे आहेत, बरेच आपले समाजातले लोक आहेत, एकजुटीने एकत्र येऊन या कार्यक्रमासाठी खूप आनंदित वातावरणमध्ये आहेत. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की वीस एकवीस वर्षामध्ये आम्ही न्यासनी एक संकलन चालवलं होतं, एक उपक्रम चालवलं होतं, ज्यात की निधी जे आहे ते आम्ही सर्व लोकांच्या घरोघरी जाऊन निधी जमा करत होतो आणि त्याला लोकांचा भरपूर प्रतिसाद छान पद्धतीने आम्हाला भेटला. आणि आज लोकांमुळे, आज साक्षी लोकांच्या साक्षीमुळे एवढं आज आहे की आपलं राम लल्लांचं जे मंदिर आहे ते आपलं उभारतंय.
तसेच आता जसं आपण तुमच्याकडे वर्गणी घ्यायला आम्ही आलो होतो, तसंच आता आमचंही काम आहे, आमचंही कर्तव्य आहे का जसं तुम्हाला निधी आम्ही मागायला आलेलो तसं तुम्हाला निमंत्रण द्यावे. जसं तुमच्यामुळेच तुमचा खारीचा वाटा होता याच्यामध्ये, म्हणून आम्ही एक ते पंधरा तारखेपर्यंत अभियान चालवत आहोत, ज्याच्यात आपले अभियान प्रमुख श्री हितेंद्र पारीख साहेब हे आपले अ, अभियान प्रमुख आहेत. हे त्यांच्या सकट आपले अभियान सह अभियान प्रमुख विपुल मोरे, आपले गिरीश मांढरे आणि अ, भावेश शिंदे माझं नाव आहे. तर आम्ही सर्व आम्ही कार्यकर्ते येऊन तुमच्या घरोघरी येणार आहोत, निमंत्रण देणार आहोत आणि आनंदाने ते तुम्ही स्वीकार करावे आणि रामलल्लाचे दर्शन आणि प्राणप्रतिष्ठा आणि एक अयोध्याची प्रचिती बघायला बावीस तारखेला आपल्या जवळचं सेक्टर चारचं मंदिर गणेश मंदिर इथे सर्वांनी यावे आणि आपल्या घरातून पाच पाच दिवे घेऊन आपल्या एस डी व्हीचे ग्राउंड आहे ते एकदम भगवामय आणि एक दिव्यांजय आपण बनवणार आहोत. त्या सर्वांनी तिथे येऊन यावे आणि ही नम्र विनंती करतो आणि आपलं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जय श्रीराम.